नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. देशात खरीप पेरणीला वेग, कापूस, सोयाबीन, तूर पिछाडीवर. त्यानंतरची बातमी आहे, खानदेशात आगाप कांदेबाग केळीच्या काढणीला सुरुवात. त्यानंतरची बातमी आहे, कृषी पदवीधारकांना नोकर भरतीत न्याय देणार, कृषी मंत्री कोकाटे. त्यानंतरची बातमी आहे, कर्जमाफीसाठी सरकारला भाग पाडणार, माजी आमदार बच्चू कडू. त्यानंतरची बातमी आहे, बोगस बियाणामुळे शेतकऱ्यांची फसवणूक, सरकारचे कारवाईचे आश्वासन. त्यानंतरची बातमी आहे, सोलापूर जिल्ह्यात पीक विम्यासाठी केवळ आठ हजार शेतकऱ्यांचा सहभाग. त्यानंतरची बातमी आहे, बुलढाण्यात युरियाची मागणी वाढली. त्यानंतरची बातमी आहे, नागपूर कृषी उत्पन्न बाजार समिती बरखास्त करा, विधानसभेत मागणी, मंत्र्यांचे कारवाईचे आश्वासन. त्यानंतरची बातमी आहे, खानदेशात आगाप पपई काढणीवर. त्यानंतरची बातमी आहे, खानदेशामध्ये खरीप कांदा लागवड यंदा स्थिर राहणार. त्यानंतरची बातमी आहे, पीक विम्यात आता बदल अशक्य, तरीही आमदाराचे मत जाणून घेण्यासाठी बैठक, कोकाट्यांची विधान परिषदेमध्ये घोषणा. त्यानंतरची बातमी आहे, सांगली जिल्ह्यात पावसाची उघडीप. त्यानंतरची बातमी आहे, धाराशिवमध्ये उडीद कांदा लागवडीला प्राधान्य. त्यानंतरची बातमी आहे, अमेरिकेच्या व्यापार करारामुळे भारतातील दूध उत्पादकांना धोका, एस बी आयच्या अहवालात इशारा. त्यानंतरची बातमी आहे, कृत्रिम फुलांच्या वापरावर बंदी घालवावी, फुल उत्पादक शेतकऱ्यांची मागणी. त्यानंतरची बातमी आहे, पीक विम्याला एकतीस जुलैपर्यंत मुदतवाढ. त्यानंतरची बातमी आहे, परभणी जिल्ह्यात पंधरा कृषी निविष्ठा केंद्राचे विक्री परवाने निलंबित. त्यानंतरची बातमी आहे, राज्यातील अवैध सावकारांवर कारवाई करू, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील. त्यानंतरची बातमी आहे, अकोला, बुलढाणा, वाशिम जिल्ह्यात खरीप मूग उडीद ज्वारीचा पेरा जेमतेम. त्यानंतरची बातमी आहे, लातूर तालुक्यामध्ये पेरणी झालेल्या पिकांना पावसाची गरज. त्यानंतरची बातमी आहे, परभणीमध्ये साडेतीन हजार शेतकऱ्यांना नवीन पीक कर्ज. त्यानंतरची बातमी आहे, सोलापूर जिल्ह्यात लंपीची लक्षणे आढळलेल्या शंभर जनावरांवर उपचार सुरू. त्यानंतरची बातमी आहे, केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीत पंतप्रधान धन धान्य योजनेला मान्यता, चोवीस हजार कोटी रुपयाचा निधी मिळणार. अशाच प्रकारच्या झटपट ठळक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.